Hello and नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सर्वांना माझ्या हार्डवेअरच्या शॉपमध्ये घेऊन आलेलो आहे. तिथे आम्ही हा शॉप आहे ना मित्रांनो, माझा भाऊ आणि मी चालवतो. ते कशा प्रकारे चालवतो आणि कोणकोणत्या वस्तू इथे मिळतात सर्वात मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे कसं मित्रांनो, आपले मराठी माणसं आहे ना या हार्डवेअरच्या बिझनेसमध्ये खूप ना खूपच कमी म्हणजे नाहीच्या बरोबरच आहे. त्यामुळे काही लोकांना प्रोत्साहन मिळावा किंवा याबद्दल माहिती मिळावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. जर कुणाला या शॉपबद्दल काही माहिती पाहिजे असेल ना, मतलब बिझनेस सुरू करायचा असेल नवीन, तर काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला डी एम करू शकता, मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईल. तर व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला ना मित्रांनो तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, माझं शॉप आहे New Mahalaxmi hardware आहे आमच्या शॉपचं नाव आहे. जी एम कंपनीने ना आम्हाला हा बोर्ड बनवून दिलेला आहे आणि आमच्या हार्डवेअरचा शॉप आहे. तर आतमध्ये जाऊन बघू आपण कोणकोणत्या वस्तू आहेत त्या. तर बघा आहे ना पूर्ण चिंचपाडा चौक आहे. आणि हे बघा बाजूला दबंग सर्व्हिस सेंटर वगैरे किंवा गुरु टायर्स वगैरे हे सर्व काही शॉप्स आहे. तर तुम्हाला आतमध्ये जाऊन मी दाखवतो इथं कोणकोणते वस्तू आपण विकतो. तर सर्वात आपण बघूया. तर बघा मित्रांनो, इथे ना आम्ही पायपं वगैरे पण सेल करतो. हे सगळे एंट्रीला लावून ठेवलेले आहे आम्ही सगळे पायपं वगैरे. आणि बघा इथे टाकी पण आहे सेल करण्यासाठी, वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याला इथे टाक्या पण मिळणार आहे आमच्याकडं. हे बघा छोट्या मोठ्या साईजमध्ये जी साईज असेल ती साईज मिळेल. तर ते बघा हे काथे वगैरे असतं ना मंडप वगैरे बांधण्यासाठी त्याचा यूज होतो. तसे बघा ही ग्रीन नेट आहे, कंस्ट्रक्शनचं काम होतं ना तेव्हा यूज करतात ही ग्रीन नेट. तसेच बघा ही कबूतर जाळी पण आहे, विंडोला लावण्यासाठी आहे ना, लोखंडाची ग्रिल असेल तिला लावू शकता. ट्यूबलाईट आहे बघा, एल ई डी ट्यूबलाईट्स आहे ना, वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या वॅटमध्ये पण मिळणार आहे. आणि बघा पाण्याचे पाईप वगैरे ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे साईज मिळणार आहे आपल्याकडं. अर्ध्यापासनं ते एक इंचाच्या साईजपर्यंत सर्व साईजचे पाईप इथे मिळतात. ते बघा कलर पण पाहिजे ना, कलर पण मिळतात. हे बघा एशियन पेंटचा कलर आहे, सगळं डिस्टेम्पर आहे.
तर मित्रांनो बघा, हा माझा आहे ना मोठा भाऊ आहे, त्याचं नाव विजय आहे. तो पूर्ण हा शॉप हँडल करतो.
हाय,
तर दादा, कोणकोणत्या वस्तू तू दाखवणार आहे आज आपल्या सबस्क्रायबरांना?
आपण दाखवणार आहोत मोटर, परत बाथरूम फिटिंग एक्सेसरीज वगैरे, परत प्लंबिंगचे आयटम्स आहेत आपल्याकडे, हार्डवेअर, इलेक्ट्रिकल्स, भरपूर काही गोष्टी आहेत आपल्याकडे.
तर एखाद्या वस्तू दाखव ना आपण कुठल्या तरी ते स्पेशल.
नक्की ना. तर आपण ही मोटर दाखवणार आहोत. सी आर I pump आहे, याला बोलतो Pressure pump.
कोणतीही अच्छा आहे C R I pump.
हा pressure pump आपण बाथरूम वरती किचन आपल्या टाकीच्या बाजूला फिटिंग करतो, जेणेकरून आपल्या नळांमध्ये टाकीमधनं जो पाणी येणारा असतो ना तो स्लो असतो, तर या पंपमुळे पाणी हा प्रेशरने येणार.
Okay ओके
तर हा आहे सी आर I pump, याला प्रेशर पंप बोलतात.
okay pressure pump.
आणि याच्याने आपल्या घरात जर पाणी स्लो येत असेल आणि हा लावला ना तर बाथरूममध्ये जेवढे फिटिंग्स वगैरे असेल तिथं पाणी प्रेशरने, नळांमध्ये पाणी प्रेशरने येणार. आणि याच्यामध्ये मोड वगैरे असतात भरपूर काही, तर ते तुम्हाला दाखवतो मी. हा जसा बघा, हा फर्स्ट मध्ये मॅन्युअल मोड असतो, हा ऑटो मोड असतो आणि ऑफ असतो, आणि हा बटन आहे.
ओके, तर बघा मित्रांनो, बटन पण दिलेलं आहे, तुम्ही ॲडजस्ट करू शकता तुमच्या रिक्वायरमेंटनुसार.
तर याची ना एक वर्षाची गॅरंटी असते. एक वर्षात या पंपला काहीही झालं तर कंपनीवाल्यांना जर कॉल केला ना तर ते येऊन रिपेअर करतात. जर रिपेअर झाली नाही तर हा सील होतो मटेरियल आणि तुम्ही आमच्याकडे आणला की हा डायरेक्ट तुम्हाला नवीन भेटून जातो. आणि याची प्राइस आहे चार हजार पाचशे रुपये.
तर मित्र बघा, हा अशा प्रकारे आहे प्रेशर पंप आहे. जर तुमच्या टाकीमध्ये प्रेशर कमी असेल ना, म्हणजे नळा वगैरेमध्ये येण्यासाठी पाणी कमी येत असेल तर तुम्ही याचा यूज करू शकता. आणि बघा, हा याचा बॉक्स आहे आणि याच्या बघा टोल फ्री क्रमांक पण दिलेला आहे. कंपनीला तुम्ही कॉल केला ना, कंपनी इवन ट्वेंटी फोर आवर्समध्ये तुमच्या घरी व्हिजिट करून याचा प्रॉब्लेम असेल ना काय तर पूर्ण सॉल्व्ह करते. आणि याच्यासोबत आहे ना तुम्हाला वॉरंटी कार्ड पण मिळतो. हे बघा, हा वॉरंटी कार्ड आहे आणि सोबत त्याच्यासोबत आहे ना काही एक्सेसरीज पण मिळतात. त्याचे स्क्रू वगैरे पाहिजे ना ते पण मिळतात. हे बघा, हे नट नट आहे.
आणि ही L N C
हे बघा, एल एन की पण आहे, सोबत एल एन की पण मिळते. हे नट आहे ना इथे दोन्ही साईडनी लागतात, मग इथून पायपाचा दोन्ही साईडनी कनेक्शन करू शकतो. बघा, इथून अशा प्रकारे लागतात, लावून दाखवतात. तर बघा, हे अशा प्रकारे लागतात, इथून मग तुम्ही पायपाचं कनेक्शन करू शकता. कधी कधी ना वॉशिंग मशीनमध्ये पाणी कसं एकदम स्लो वरतं, कमीत कमी अर्धा एक तास लागतो. पण जर ही मोटर लावली ना तुम्ही तर पाच मिनिटामध्ये पूर्ण ना टँक तुमचा वॉशिंग मशीनचा भरून जाईल. तर मित्रांनो, आता तुम्हाला नाही पाण्याची प्रेशर पंपची मोटर दाखवली आहे, आणखी पण वस्तू आहेत ते पण मी तुम्हाला दाखवतो. चला मग बघू ते. तर बघा मित्रांनो, आणखी पण आहे. ते काय दादा?
टू इन वन बिपकॉक बोलतात त्याला.
ओके
तर हा दाखवतो, हा पूर्ण ब्रासमध्ये असतो.
मित्रांनो, टू इन वन बिगकॉक आहे, नळ आहे तो एक प्रकारे दाखवतो कशा प्रकारे असणार आहे तो.
हे बघा अशा प्रकारे असतो. तर दोन्ही साईडने ना त्याचे हँडल्स दिलेले आहे.
याला टू इन वन बिकॉक म्हणतात.
आणि बघा इथून पण पा पाणी येईल आणि इथून पण पाणी पाणी येऊ शकतं, त्यामुळे याला टू इन वन बिबकॉक म्हणतात.
हा हँडल हा पूर्ण ब्रासचा मटेरियल आहे, पेंटा कंपनीचा आहे
ओके, पेंटा कंपनीचा. बघा मित्रांनो, पेंटा कंपनीचा आहे.
आणि याची प्राइस आहे साडेआठशे रुपये.
ओके, तर मित्रांनो बघा साडेआठशे रुपये प्राईस आहे याची. क्वालिटी बघू शकता किती हेवी आहे तो.
पूर्ण ब्रासचा आहे, पूर्ण ब्रासचा आहे आणि याचा वेट आहे
बघा याचं वजन पण करून दाखवतो तुम्हाला.
सहाशे अडतीस ग्रामचा हा आहे.
बघा सहाशे अडतीस ग्राम आहे पूर्ण. तर मित्रांनो तुम्हाला नळ पण दाखवला मी आता, आणखी पण वस्तू ते पण दाखवतो तुम्हाला. आमच्या शॉपमध्ये आणखी कोणकोणत्या वस्तू आहे बघा.
हा आपल्याकडे नवीन आलेला आहे, जेट स्प्रे बोलतात त्याला.
अच्छा, जेट स्प्रे.
हा नवीन आहे, नवीन स्टॉक आलेला आहे.
तर मित्रांनो काही वेगळ्या प्रकारचा मी पण बघितलं बरं, वेगळा आहे हा, फर्स्ट टाइम मी पण बघतोय, आजच नवीन आलेला आहे.
आणि हा याचा बटन आहे, हा याचा बटन आहे आणि हा तुम्ही फोल्डही करू शकता, असाही करू शकता, असाही यूज करू शकता आणि त्याला असाही स्ट्रेटही यूज करू शकता.
ओके ओके मित्रांनो, टू इन वन आहे तो. बघा विथ बटन आहे त्याच्यामध्ये. त्या पाण्या पाणी येण्यासाठी हा बटन दिलेलं आहे आणि फोल्ड पण करू शकतो. कर दादा एकदा परत फोल्ड.
असा फिरवला की हा स्ट्रेट जातो.
ओके बघा मित्रांनो अशा प्रकारे. आणि जी प्राईस काय दादा?
हा चारशे रुपयाचा आहे
चारशे रुपयाला. तर मित्रांनो बघा चारशे रुपयाचा आहे, नवीनच आहे आणि हा आजच आलेला स्टॉक आहे. कारण की मी पण आज फर्स्ट टाइम याला बघतोय.
आणि याची सहा सहा महिन्याची गॅरंटी पण आहे, सिक्स मंथ गॅरंटी आहे.
ओके, याची गॅरंटी पण आहे.
सिक्स मंथ मध्ये काही झालं तर हा रिप्लेस करून भेटतो आपल्याला.
तर मित्रांनो सहा महिन्याची नाही गॅरंटी पण मिळणार तुम्हाला. काय झालं का तुम्हाला ही रिप्लेस करून नवीन मिळून जाईल. तर बघा मित्रांनो तुम्हाला मोटर दाखवली, टू इन वन बिपको दाखवला, जेट स्प्रे दाखवला, आणखी काय वस्तू दादा ते पण दाखव ना.
ते दाखवतो ना. हा फोसिल कंपनीचा ब्रँड आहे.
ओके, फोसिल.
याला
मित्रांनो सिंग बिकॉक आहे हा.
हा पण पूर्ण ब्रासचा आहे आणि याची एक वर्षाची गॅरंटी आहे, piece to piece replace.
ओके Okay तर मित्रांनो बघा.
पण याची प्राइस थोडी जास्त आहे, हजार रुपयापर्यंत हा नळ जातो आपल्याला.
ओके, तर मित्रांनो बघा खराब झाला तर पीस टू पीस रिप्लेस मिळणार आहे. म्हणजे कसं कुठे कुठे काय असतं, नळांची गॅरंटी वॉरंटी काहीच नसते. म्हणजे खराब झाला तरी तो तुमचा आणि चालला तरी तो तुमचा. पण हा कसं आमच्या इथे ना जरा खराब झाला ना तो तुम्हाला वर वर्षभरात ना.
हा, वर्षभरात वर्षभरात रिप्लेस.
ओके, तर मित्रांनो वर्षभरात तुम्हाला नवीन मिळेल जर काही पण खराब झालं ना.
फक्त हा फोसिल ब्रँड
ओके, बघा फोसिल कंपनीचा आहे, जर खराब झाला ना तुम्हाला वर्षभरात नवीन मिळणार आहे.
आणि हा ब्रासचा असल्यामुळं तसा हेवी पण आहे आणि याचा वेट पण तुम्हाला दाखवतो.
ओके, तर मित्र बघा याचा पण वेट करून दाखवतो.
हा सहाशे दोन ग्राम म्हणजे सहाशे ग्रामचा आहे.
ओके, तर मित्रांनो सहाशे ग्रामचा आहे पूर्ण नळ, पूर्ण प्युअर ब्रास आहे तो. हे बघा आतमध्ये बघू शकता, जर कॅमेऱ्यामध्ये दिसलं तर ठीक आहे. बघा आतमध्ये पूर्ण माहीत पडतं, पूर्ण ब्रास आहे.
याच्यामध्ये पण तुम्हाला खूप सारे वेगवेगळे डिझाईन पण मिळतील मित्रांनो आमच्याकडं. ही एकच डिझाईन तुम्हाला दाखवली कारण की असे खूप सारे डिझाईन आहे, त्यामुळे सगळं दाखवणं शक्य होत नाही. त्यामुळे तुम्हाला ना प्रत्येक वस्तूची मी एक एक डिझाईन दाखवली. मोटरमध्ये तर मित्रांनो वेगवेगळी डिझाईन असते, सेमच डिझाईन असते, पण नळामध्ये ना हा टू इन वन बिबकॉक आहे किंवा हा जेट स्प्रे आहे, हा स्नेक टाईप नळ आहे ना, याच्यामध्ये ना वेगवेगळे डिझाईन वेगवेगळे पॅटर्न असतात. सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे आमच्याकडं. तर मित्रांनो तुम्हाला इथे मेन मेन वस्तू दाखवल्या, आणखी पण वस्तू आहेत त्या पण मी तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, इथे ना आमच्याकडं तीन वॅटपासून आहे ना, हे बघा हे तीन वॅटपासून ते पन्नास वॅट तीस वॅटचे बल्ब पण मिळतात. सगळे जी एम कंपनीचे. हे बघा जी एम कंपनी आहे पूर्ण. ह्याच्यामध्ये चार्जिंगवाले बल्ब पाहिजे ना ते पण मिळणार आहे. हे बघा फिनोलेक्स कंपनीचे, म्हणजे चार्जिंगवरती आहे.
तीनशे रुपये त्याची प्राईस आहे.
काय प्राईस आहे दादा याची?
तीनशे रुपये प्राईस आहे.
तीनशे रुपये. तर मित्रांनो तीन ओके, रिप्लेसमेंट गॅरंटी मित्रांनो.
एक वर्षाची गॅरंटी आहे, रिप्लेसमेंट.
म्हणजे काही झालं ना तर तुम्हाला रिप्लेस करून मिळून जाईल, नवीन पीस मिळेल डायरेक्ट. नो वॅटचा आहे तो, चार्जिंगवरती चालतो पूर्णपणे. तसे बघा स्विच सॉकेट पण मिळणार आहे. हे बघा हा जी एम कंपनीचा स्विच आहे आणि हा जी एम कंपनीचा सॉकेट आहे. याच्यामध्ये पण सो सहा एम्पियर, सोळा एम्पियर असे वेगवेगळ्या एम्पियरचे स्विच सॉकेट मिळणार आहे आमच्याकडं. तर थ्री पिन टॉप, हे बघा कोना कंपनी आहे, सहा एम्पियर सोळा एम्पियरचे. तसे ट्रिपर वगैरे पाहिजे वीस पंचवीस बत्तीस असे वेगवेगळ्या एम्पियरचे तुम्हाला इथे ट्रिपर मिळणार आहे. कोना कंपनी आहे, अँकर कंपनी आहे, सिमेन्स कंपनीचा बघा हा सिमेन्स कंपनीचा पण आहे.
सिमेन्स आहे.
तसे बघा स्पाय गार्ड वगैरे पाहिजे ते पण मिळणार आहे. हे बघा अशा प्रकारे असणार आहे. हे रिप्लेस जाणार आहे पण तशाच प्रकारे असणार आहे.
एक वर्षी गॅरंटी, खराब झालं तर रिप्लेस.
हे बघा ह्यांची गॅरंटी आहे एक वर्षाची, म्हणजे काय झालं का तुम्हाला नवीन मिळणार आहे. हे बघा इथं पाठी गॅरंटी पण लिहून दिलेली असते आम्ही. आणि बघा हे आणखी एक पॅटर्न आहे, हा पण रिप्लेससाठी आलेला आहे, म्हणजे फक्त खराब झाला आहे, जळला वगैरे काही नाही आहे, त्यामुळे रिप्लेसमेंट गॅरंटी आहे त्याची. तर मित्र बघा आमच्याकडे ना फॅन वगैरे पण मिळणार आहे, छोट्या साईजमध्ये मोठ्या साईजमध्ये. बॉक्सवरती बघा इमेज दाखवली ना त्याचे सेम फॅन मिळणार आहे तुम्हाला. पॉलीकॅब कंपनी, इंडो कंपनी आहे. बघा इंडो कंपनीची पण दाखवतो, बॉक्सवरती बघू शकता तुम्ही. तसे बघा अँकर कंपनीचा आहे ना गीझर पण मिळणार आहे. अँकर कंपनी, पॉलीकॅब कंपनीचा पण गीझर वगैरे मिळणार आहे तुम्हाला. तर मित्र बघा आमच्याकडे ना ऑइल पेंट पण मिळणार आहे तुम्हाला, एशियन कंपनीचे आणि बर्जर कंपनीचे, म्हणजे सगळ्या प्रकारचे कलर तुम्हाला इथे ऑइल पेंट यांना मिळणार आहे. तर स्प्रे पेंट पाहिजे ना ते पण मिळणार आहे. बघा स्प्रे पेंट आहे सगळे. तसं बघा एच डब्ल्यू आर कनेक्शनचे पाईप पण आहे, म्हणजे टॉयलेट बाथरूमसाठी कनेक्शन करतो ना ते पाईप पण मिळणार आहे, सगळ्या साईजचे पाईप आहे. तसंच बघा टाकीचं कनेक्शन करतो ना आपण घरी, हे बघा व्हाईट पाईपामध्ये किंवा येलो कलरचे पाईप असतात ना, तुम्हाला दाखवतो बघा अशा प्रकारे असतात, ते पण पाईप मिळणार आहे. म्हणजे घी गीझरचे पाणी नाही गरम पाणीसाठी वापरतात तो पाईप पण आहे, आणि नॉर्मल कनेक्शन करायचं असेल त्यासाठी पण हा पाईप लागतो, तो पण मिळणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो तुम्हाला माझा हा हार्डवेअरचा शॉप कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो जर कुठल्या मराठी व्यक्तीला ना, मराठी माणसाला आपला हा बिझनेस करायचा असेल ना तर नक्की मला डी एम करा आणि सांगा, मी तुम्हाला या शॉपबद्दल पूर्ण माहिती देईल. तर जास्तीत जास्त कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.